नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 116 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली आहे 133 क्विंटल, किमान दर 4620 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4680 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली आहे 2571 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 257 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4475 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 4621 क्विंटल, कमाल दर